Walmik कराडच्या एका नव्या नाटकासंदर्भातली. अटकेत असल्यानं आता Walmik कराडनं आजारपणाचं नाटक सुरू केलंय. स्लीप ॲपनिया असल्याचं त्याचं म्हणणं आहे, तर दुसरीकडे पोटात दुखत असल्यानं तो आज रुग्णालयामध्ये भरती झालेला आहे. मात्र अटकेपूर्वी त्यानं खंडणीसाठी साथीदारांसह अनेक बैठका घेतल्याचं सीसीटीव्हीमध्ये समोर आलंय. आणि एवढंच नाही तर Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या कटासाठी त्यानं अनेक बैठका घेतल्याची माहिती मिळतेय. फरार असताना त्यानं देवदर्शन सुद्धा घेतलेलं होतं. तर अलिशान गाडीतून वाल्मिक फिरत होता, मात्र अटकेत आल्यानंतर आता तो आजारी असल्याचं नाटक करताना दिसतोय. आपण पाहूया या पाच महत्त्वाच्या दृश्यांमधून वाल्मिकचा हा सगळा प्रवास. फरार असताना देवदर्शन करत होता उज्जैनमधून, त्यानं हा फोटो फेसबुकवर पोस्ट केलेला होता, ज्यानंतर खरं तर याच वेळी हे सगळं प्रकरण तापत होतं. संपूर्ण maharashtra मध्ये हे प्रकरण तापत असताना हा देवदर्शन करत फिरत होता, त्यावेळी त्याला कुठला आजार नव्हता. स्लीप ॲपनिया असल्याचं नाटक त्यानं कोर्टामध्ये केलं आणि सीपॅप मशीन त्यानं मागवून घेतलं कोर्टानं, त्याला त्यासाठी परवानगी सुद्धा दिली. त्याआधी खंडणीसाठी आणि हत्येच्या आधी ज्या बैठका होत होत्या त्यामध्ये वाल्मिक अशा प्रकारे फिरताना दिसतो आहे त्याच्या पूर्ण टोळीसह, आणि त्यावेळी त्याला कुठला आजार पण नव्हतं. अटकेपूर्वी त्यानं अलिशान गाड्यांमधून प्रवास केला होता. ठिकठिकाणी त्याच्या या अलिशान गाड्या ट्रेस करण्यात आलेल्या आहेत. टोल नाक्यावर, पेट्रोल पंपामध्ये, पेट्रोल पंपावर डिझेल भरताना आणि पुण्यामध्ये शरण येण्यापूर्वी त्याची काही सीसीटीव्ही फुटेज हाती लागले, तेव्हा अशा आलिशान गाड्यांमधून वाल्मिकचा प्रवास असायचा आणि आता तुरुंगामधून हॉस्पिटलमध्ये तो उपचारांसाठी दाखल झालाय. जिल्हा रुग्णालयामध्ये सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत आणि आता त्याचं कारण आहे ते म्हणजे पोटदुखी. या आधी सुद्धा वाल्मिकनं अशा प्रकारे आजारपणाच्या तक्रारी केलेल्या होत्या आणि आता पोटदुखीसाठी तीव्र वेदना होत आहेत म्हणून त्याला जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलेलं आहे.
Zee चोवीस तास.